आणि त्या 2 दिवसाच्या अनुभवानंतर आज मी समाजात काम करतो आणि त्या कामात माझ्या बराचसा फरक पडला असं मी या ठिकाणी जाहीर कबूल करतो. कारण की लोकप्रतिनिधी म्हणून आपण काम करत असतो, तर लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना समाजात कुठले प्रश्न कशा प्रकारे मांडले जातात आणि कशा प्रकारे आपण समजा समाजाच्या मंचावर गेल्यानंतर, विचार मंचावर गेल्यानंतर आपण कशा प्रकारचं मनोगत असो आणि समाजाला त्याच्यापासून काय प्रेरणा मिळावी ह्याची प्रेरणा मला आपल्या या Shabdgandh साहित्य संमेलनातून मिळाली असे मी या ठिकाणी जाहीर जाहीर कबूल करतो. आणि नियोजन आयोजन म्हणलं तर आताच मंचावर येत असताना मी गोसावी साहेबांचं एक माझं थोडंसं प्रायव्हेट व्हॉट्सअप आहे, म्हणजे जो त्याच्यावर मी फक्त येलुलकर साहेब फक्त प्रश्न असेल तरच तेवढे घेतो, बाकी ग्रुपमध्ये ॲड केलं किंवा सकाळी एक बरेचसं आपण पाहतो की आता सोशल मीडियाचा काळ झाला आहे, म्हणजे प्रत्येक माणसाचं पूर्वी आपण म्हणतो की एखाद्याचा जीव एखाद्या व्यक्तीत असतो, म्हणजे उदाहरणार्थ एखादा जीव त्या पोपटात आहे, आता तो पोपट बदलून तो मोबाईल झाला आहे, त्याच्यामुळे सगळेजण मोबाईलवर ॲक्टिव्ह असतात, त्याच्यामुळे ते सकाळी किती वाजता उठलेत हे सुद्धा आपल्याला माहीत असतं आणि आता ते झोपायला गेलेत हे सुद्धा आपल्याला त्यांच्या मेसेजद्वारे आपल्याला कळतं. पण असे अनेक सहकारी या प्रभागात या शहरात काम करत असताना संपर्क असल्या कारणाने बरेचसे गुड मॉर्निंग आणि बरेचसे गुड नाईटचे मेसेज असतात. तर माझं म्हणणं असं की आता हे थोडंसं आमच्यासारख्या त्याच्यापासून लांब राहावं लागतं, म्हणून एक माझा प्रायव्हेट नंबर आहे, त्याच्यावर मी पत्रिका काढत होतो की गोसावी साहेबांनी पाठवलेली आणि त्या पत्रिकेमध्ये कोणाचं नाव राहिलं नाही पाहिजे किंवा कशा प्रकारे आपण इथं बोललं पाहिजे या पत्रिकाच्या कार्यक्रमाच्या, म्हणून मी ते मोबाईल व्हॉट्सअप आत्ता चालत होतो. पण इतकं शर्मिलाताई तुमचं नियोजन आयोजन सुंदर आहे की इथं पत्रिका इथं पुस्तक सगळं तुम्ही सोय करून ठेवलं, म्हणजे इतका नियमितपणा आणि इतकं सातत्याने. असं कसं असतं माहिती का की समजा जर आपण एखादा कुटुंबातला सदस्य एखाद्या घरात राहत असला आणि त्या घरात त्याची जर सेपरेट रूम असली आणि सेपरेट रूम असली ना, महिन्यातून एकदा दोनदा 10 वेळा का नाही ते सगळं राडा पडलेलाच असतो. नवरा बायकोचे भांडणं बरेचसे मला असं वाटतं त्याच्यावरून त्या राड्यावरूनच असतील. पण तुमच्या शब्दगंधामध्ये एक असा म्हणजे नाव भांडायला राहा तुम्ही काही कारणच ठेवले नाही, तर कृपया तेवढं कारण ठेवलं पाहिजे, निदान त्याच्यामुळे काहीतरी वादविवाद होते आणि ते वादविवाद झाल्यानंतर माणूस अधिक एकरूप राहून आज पुढच्या काळात सुद्धा एकत्र होतो असं मला वाटतं. आणि आजच्या या कार्यक्रमानिमित्त मी फार काय बोलणार नाही, कारण की बोलायसारखं माझं राजकीय व्यक्तिमत्व आहे आणि राजकारणातले व्यक्ती जे समजा पोटात असतं ते त्यांच्या पोटावर 100% नसतं राजकारणातल्या व्यक्तीच्या, पण जे साहित्यिक असतात त्यांचे जे पोटात असतं तेच पोटावर असतं. म्हणजे खरा माणूस हा साहित्यिक आहे असं मला वाटतं. आणि तुमच्या संग राहून माझा स्वभाव तसा पहिल्यापासून सरळ आहे, म्हणजे माझं काय तसं पोटात आहे का नाही घोटात आहे का असं काय नाही, पण 100% माझे जे पोटात होते तेच कायम राजकारणात सुद्धा वाटत आहे. आणि तुमच्या संग राहून मला नाही असं वाटत की माझा फायदा होईल, कारण की जेव्हा राजकारणात माणूस काम करतो त्याच्या पोटात एक पाहिजे आणि नोटावर एक लागतं, नाही तर काही नाही. आता कधी कधी मला असं वाटायचं पहिल्यांदा की ज्यावेळेस मी राजकारणात समाजकारणात काम करताना बऱ्याचशा लोकांशी मी कुठे गेलो का तुझं काम करून देऊ, तुझं हे करू, आणि मला कधी कधी असं वाटायचं की आपण तर काम करतोय पण अनेक प्रश्न आहेत जे आमच्याकडून सुटत नाहीत, ज्याची आमची सोडू शकत नाही. मग चुकून का म्हणे पांडुरंग मामा त्या ठिकाणी खोटं बोलावं लागतं, पर्याय नसतो. समजा आता पांडुरंग मामा जर म्हणले की तू सकाळी चंद्र खाली आणून दे, आणि मी जर मामा म्हणलो माझ्या होत नाही, आणि पुढे गेलो उदय साहेब म्हणले मी तर तुला चंद्र आणून देतो, पांडुरंग मामाचं मतदान कोणाला जाईल? उदय साहेब जाईल ना, माझा तर कार्यक्रम होऊन जाईल. त्याच्यामुळे चार दोन गोष्टी आम्हाला खोट्या बी बोलावं लागतात. पण असं काय मी चांगलं म्हणजे काय जे असं बी काय सगळं खोटं बोलत नाही मी, म्हणजे जे करता येईल समाजासाठी चांगलं. शेवटी या शहरामध्ये, अहिल्यानगर शहरामध्ये मी गेल्या अनेक वर्षापासून लोकप्रतिनिधी म्हणून काम करतो. माझ्या प्रभागातील तुम्ही बरेचसे लोक सहकारी आहात. कशा प्रकारे मी प्रभागात काम करतो आणि आज या अहिल्यानगर शहरामध्ये सुद्धा कशा प्रकारे मी काम करतो हे तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आणि प्रेरणेने करतो. आणि इथून पुढच्या काळात देखील हे अहिल्या शहर, अहिल्यानगर हे शहर सर्वांगीण पुढे जाण्यासाठी आम्ही सातत्याने काम करत राहू. आणि त्यासाठी या शब्दगंध साहित्य संमेलनासारखे संमेलन हे वारंवार हे प्रत्येक विभागात भागात होणं गरजेचे आहे, जेणेकरून त्या भागातील लोकांना म्हणजे सगळ्यांना समज असते, पण चांगली समज येण्यासाठी 100% शब्दगंध साहित्य जर एखादीने म्हणजे त्या पूर्ण केला तर त्याच्या जीवनात बदल मला घडू शकतो असं वाटतं. त्याच्यामुळं जरी ह्या वर्षी मी आपला अध्यक्ष असलो आणि पुढच्या वर्षी नवीन आपलं जर कोणी अध्यक्ष होणार असलं, पण तुम्ही निश्चितपणे एक गोष्ट ध्यानात ठेवा की मी अहिल्यानगर महानगरपालिकेकडून या 16व्या ज्यावेळेस अध्यक्ष होतो तेव्हा आपण निधी उपलब्ध मी करू शकत होतो, म्हणजे तेवढी माझी त्या ठिकाणी आहे, म्हणजे काम सांगितलं होय करू शकतो का येलुरकर साहेब, पण मी ते केलं नाही. मी म्हणलं नको. पण तुम्हाला एक निश्चित सांगतो की पुढच्या वर्षीपासून महानगरपालिकेचा वाटा पैशाचा ह्या घेऊन देण्यासाठी संपूर्ण जबाबदारी संपत बारसकरची. आणि त्याचबरोबर अजून तुम्हाला काय जर सहकार्य लागत असेल ती सुद्धा सगळी जबाबदारी संपत बारसकरची. मी बी काय म्हणजे सोबे पाटील आपण मी काय लय पैशावाला माणूस नाही, पण पैसे कमी बी नाही आपल्याकडे. म्हणजे माझ्या घरात माझे दोन भाऊ आहेत, अजून माझे कुटुंब आहेत. मी बी स्वतः राजकारणी जरी असलो तरी मी माझ्या तरुण सहकार्याला कायम सांगत असतो की प्रथम उद्योग व्यवसाय करा, प्रथम आपलं कुटुंब, समाज सगळं आपण चांगलं ठेवण्याचा प्रयत्न करा. आणि जर त्याच्यातून तुम्हाला वेळ भेटला तर राजकारण करा, नाही तर राजकारण नाही केलं तरी काय हरकत नाही. कारण की राजकारण म्हणून कोणाचे पोट भरत नाही आणि कोणाचे घर जोडल्या जात नाही, राजकारण म्हणून तोडल्या जातं. त्याच्यामुळे अशा क्षेत्रापासून म्हणजे चांगले लोक आले पाहिजे, चांगले लोक त्या राजकारणामध्ये समाविष्ट झालं पाहिजे आणि ते राजकारण सुद्धा चांगलं करायचा प्रयत्न केला पाहिजे. पण प्रथम माझं असं म्हणणं आहे की समाजातील तरुणांनी कुटुंब, घर, व्यवसाय याच्याकडे बघून मग राजकारणाकडे पाहिलं पाहिजे. त्याच्या भरवशावर चोबे पाटील मी हे वाक्य वापरू शकलो नाही तर मी जर नुसतं राजकारण करत बसलो असतो तर माझ्या डोक्यात प्रश्न पडला असता, तर चोबे पाटीलनी जर पैसे मागले असते तर कोणत्या कामातून तुम्हाला वागवा, पुढं काय नियोजन करायला लागणार असं असतं. त्याच्यामुळे हरकत नाही. पण तुमच्यासारख्याच्या शब्दगंधाच्या साहित्याच्या संमेलनातून मला अनुभव आलेत. अनुभव जाता जाता एक अनुभव मी सांगतो की मागच्या संमेलनाच्या वेळेस जे काही कविता ज्यांनी केल्या तर आत्ता मध्ये मला वाटतं न्यू आर्ट कॉलेजला बी काहीतरी साहित्य संमेलन होतं मला वाटतं, बरोबर ना? तर आपले जे प्रतिस्पर्धी लोक ते ज्यांनी सहभाग नोंदवला होता तर त्यात त्या कर्जत तालुक्यामधील साळुंके कुटुंबीय म्हणजे ते वयस्कर मनुष्य आणि त्यांची मुलगी, तर त्या दोघांनी म्हणजे ते म्हणले की तुमचा नामचा परिचय ह्या शब्दगंधामुळं, आणि जसा तुमचा नामचा परिचय शब्दगंधामुळे झाला की तसं आम्ही रोज पेपर वाचतोय, त्याच्या अगोदर बी वाचायचो पण तुमच्याकडे लक्ष नव्हतं. पण आता आमचं लक्ष कोणाकडे आहे? तुमच्याकडे. संपत बारसकर नाव वाचलं आलं की आम्ही अख्खी बातमी वाचून काढतो. म्हणजे अशा प्रकारचं काम म्हणले तुम्ही त्या करतात. तर त्यांनी माझ्यावर कविता लिहून लिखित आणून दिल्यात आणि मी माझ्या घरी होतो. मला वाटतं सकाळी 7 का 7:30 8ला ते लोक घरी आलते. मी थोडं रात्री उशिरा घरी जातो, रात्री उशिरा घरी जातो म्हणजे फक्त उशिरा जातो, नाही तर तुम्हाला असं रात्री उशिरा जातो म्हणजे कुठं, तर सकाळी उठायला उशीर होतो. तर 7 साडेसात वाजता ते माझ्याकडे सकाळी सकाळी आलते. तर मी माझ्या मिसेसने मला उठायला मिळणार अरे म्हणलं काय झालं, ते म्हणले असे असे लोक आलेत. मी म्हणलं किरण अरे तूच अटेंड कर, तूच फोटो काढ. आणि त्यांची इच्छा होती फोटो काढायची, म्हणलं तूच तुझा फोटो काढ आणि त्यांना म्हणा हो ते थोडे आजारी आहेत, ते का आता लवकर येऊ शकत नाही. ते म्हणले तसं चालणारच नाही, ते माणूस लागन म्हणजे लागन, इतके आटे लोक असं काय नाही. उठलो, आपलं तोंडावर पाणी मारलं, खाली आलो आणि खाली आल्यानंतर त्यांनी त्यांच्या तोंडाने ती कविता म्हणून दाखवली. आणि ज्यावेळेस ती कविता म्हणली त्यावेळेस मला अजून ऊर्जा काम करण्याची भेटली, हे मी तुम्हाला जाहीर कबूल करतो. आणि जे ताकद या भारतामध्ये, म्हणजे भारतामध्ये ताकद आहे वेगळी, भारतामध्ये समजा संगीत, साहित्य, कविता, अजून हे सगळे जे प्रकार आहेत हे कुठल्याही देशात नाही आहेत. त्याच्यामुळे माणूस किती जरी अडचणीत असला तर आपल्या अशा कविता आहेत की ते 2 मिनिटाला त्या अडचणीला बाजूला करून आपल्या यशाच्या मार्गाकडे चालत राहणं, अशा प्रकारचं आपलं काम आपले लोक करतात. त्याच्यामुळे मला तुमचा सगळ्यांचा अभिमान आहे. फार मी काय बोलणार नाही. जाता जाता एवढं सांगेन की ज्या ज्या वेळेस माझ्यासारख्या कार्यकर्त्यांची तुम्हाला सहकार्याची गरज लागेल त्या त्यावेळेस माझ्यासारखा कार्यकर्ता तुमच्या सेवेत हजर असेल, एवढंच मी सांगतो, थांबतो. जय हिंद.